नमस्कार, शिवशिवा. परमपूज्य मौन तपस्वी श्री गुरु जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजींच्या 83वा जन्मदिन 23 मार्चला असतो. अक्कलकोट समाधान आमचा जो ग्रुप आहे, त्या ग्रुपने त्यांच्या वाढदिवसानिमित्त 20 मार्च म्हणजे गुरुवार मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व भव्य रक्तदान शिबिर अक्कलकोट येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये योजलेलं आहे. सगळ्यात महत्त्व म्हणजे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे व गरजूंना नेत्र तपासणी करून मोफत चष्मे देण्याची सोय करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सोलापूरचे civil surgeon Mane, doctor Mane, doctor Ashok Rathod Akkalkot ग्रामीण, डॉक्टर नवीन जीवने जिल्हा नेत्रशल्य चिकित्सक सोलापूर, doctor Ganesh Indurkar, doctor Ashwin Karajkhede, doctor Jayashree Khiste, doctor Ravindra Bansode, doctor Nikhil Kshirsagar, doctor Sushant Allat, Shri Nabila Nadaf, Shafia Nadaf नेत्रचिकित्सक आहेत ते, श्री महेश हिरेमठ, श्री जमादार, आमचे गुरुबंधू राजू मलंग नेत्रचिकित्सक, विनायक कुलकर्णी PRO blood bank व दीपक बनाळे PRO blood bank अशी ही टीम आहे. तरी गरजूंनी, गरीब असलेल्या लोकांना सगळ्यांना माझ्या अक्कलकोट समाधानच्या ग्रुपच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो, आपण ह्या नेत्रदान, नेत्र तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशनचं जे आम्ही आयोजन केलेलं आहे ह्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.